होईल लवकर. आता रिंग रोड जसं आपण स्टेज दिलेले आहेत, या स्टेजमध्ये एवढं, या स्टेजमध्ये एवढं, हो समृद्धीला तसं बरोबर आहे, त्याचं कारण तो हां तो हां बरोबर.
समृद्धीला तेच आहे. मुंबई गोवा पूर्ण नाही झाला, पण तुकडे केल्यामुळे सिंधुदुर्ग पूर्ण झाला. परत एक.
तर म्हणून आपल्याला ही कामं आता देताना असं करावं लागणार आहे आणि अत्यंत सर्वांनाच, सर्व आमदार मंडळींना शहरातल्या विशेष लक्ष द्यावं लागेल ते ट्रॉफिकच्या प्रश्नावर, पाण्याच्या प्रश्नावर आणि आत्ताच त्यांनी सांगितलं तर झोपडपट्टीचा विषय आहे की आपल्या शहरामध्ये मुंबईनंतर मोठ्या झोपडपट्टीचं प्रमाण आपल्या पुणे शहरामध्ये आहे आणि ज्या ज्या शासकीय जागा आहेत त्या ठिकाणी जर आपण ठरवलं तर आपण झोपडपट्ट्या कमी करून ज्या ज्या झोपडपट्ट्यांच्या जागा मोकळ्या होतील त्या ठिकाणी काही गार्डन्स, काही प्लेग्राऊंड, प्लेग्राऊंडसुद्धा दादा पुणे शहरामध्ये फार कमी आहे आणि म्हणून मुलांचा आरोग्याचा प्रश्नसुद्धा आपल्याला पाहावा लागेल आणि त्या दृष्टीने सुद्धा आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि म्हणून पुणे जर चांगलं आपल्याला करायचं असेल तर आपण सर्वांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी अत्यंत आपल्या पुण्याविषयी मला वाटतं हे आहेत, परंतु त्याचबरोबर दादासुद्धा म्हणजे अजितदादासुद्धा अत्यंत त्यांच्या मनामध्ये सुद्धा भावना आहे की हे शहर चांगलं झालं पाहिजे. या शहरामधले रस्ते असतील किंवा या शहरातला ट्रॉफिकचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी दादासुद्धा उत्साही आहेत की त्यांचं सुद्धा मन आहे की हे शहर आम्हा मंडळींना जसं पिंपरी चिंचवडला आपण रिंग रोडमध्ये जोडतोय तसं पुणे हे सुद्धा आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित करावं लागेल. आणि रिंग रोड जे दादा करतोय ना आपण, त्याला मेट्रो करावं लागेल आपल्याला, त्याचं सुद्धा प्रोव्हिजन आपल्याला केंद्र सरकारला आत्ताच कळून रिंग रोडने आपण मेट्रो जर फिरवली तर तो सुद्धा एक चांगला प्रकल्प होईल. हे दोन आपल्या हात मनामध्ये आणि हातामध्ये आहेत की रिंग रोड बरोबर आपण मेट्रो सुद्धा त्या ठिकाणी फिरवली पाहिजे आणि ती मेट्रो आणि हे मेट्रो जोडल्या तरच आपला ट्रॉफिकचा बराचसा प्रमाण कमी होईल. कारण मुंबईमध्ये पाहिलं तर मेट्रो आहेच, परंतु रेल्वेचं मोठं जाळ आहे आणि रेल्वेवरून लाखो लोक खूप प्रवास करतात आणि आम्ही पाहतो की रस्त्यापेक्षा रेल्वेने प्रवास मुंबईमध्ये लवकर होतो. अनेक ठिकाणी जर आम्हाला जायचं म्हटलं तर आम्ही सुद्धा रेल्वेने जातो आणि आता आपल्याला सुद्धा या ठिकाणी पुण्यातून मेट्रोने बाहेर पडावं लागेल अशी परिस्थिती आहे आणि त्यासाठी आपण प्रयत्न सर्वजण करूया. दादा आपल्या नेतृत्वाखाली आणि माधुरीताईंच्या नेतृत्वाखाली सर्व पुण्यातले आमदार आपण एकत्र येऊन काम करू आणि एक चांगला हे उपक्रम राबवून या शहराचा नियोजनबद्ध विकास करण्याचं काम आपल्या सर्वांना करावं लागणार आहे आणि ते आपण करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.